बातमी VikasThakre यांच्या संदर्भात. Nagpur मधून विकास ठाकरेंनी मतदान केलेलं आहे. VikasThakre हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. VikasThakre विरुद्ध नितीन गडकरी अशी लढत Nagpur मध्ये पाहायला मिळणार आहे. VikasThakre यांनी मतदान केलेलं आहे. काँग्रेसकडून VikasThakre विरुद्ध नितीन गडकरी अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार VikasThakre यांनी Nagpur मध्ये मतदान केलेलं आहे. मतदानाचा हक्क त्यांनी बजावलेला आहे. पहिल्या टप्प्यातील मतदान हे विदर्भामधल्या 5 जिल्ह्यांमध्ये होत आहे आणि सर्वच नेते मंडळी उमेदवार हे देखील मतदान करत आहेत. अशातच VikasThakre यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. Nagpur मध्ये VikasThakre विरुद्ध नितीन गडकरी अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. VikasThakre हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यामुळे ही लढत कशी असणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. VikasThakre विरुद्ध नितीन गडकरी अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. भाजपाकडून नितीन गडकरी तर काँग्रेसकडून VikasThakre अशी लढत Nagpur मध्ये पाहायला मिळणार आहे. Nagpur मध्ये सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. पोलिसांनी चोख बंदोबस्त तिथे ठेवलेला आहे. संपूर्ण जिल्हा प्रशासन हे Nagpur मध्ये मतदान पार पाडण्यासाठी सज्ज झालेलं आहे आणि यावेळी VikasThakre यांनी देखील तिथे मतदानाचा हक्क आपला बजावलेला आहे. VikasThakre हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि नितीन गडकरी विरुद्ध VikasThakre अशी लढत Nagpur मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. नागपुरातून विकास ठाकरेंनी मतदानाचा हक्क आपला बजावलेला आहे. VikasThakre विरुद्ध नितीन गडकरी अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. Nagpur मधून VikasThakre यांनी मतदान केलंय. नागपुरातून VikasThakre विरुद्ध नितीन गडकरी अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. VikasThakre यांनी आपला मतदानाचा हक्क देखील बजावलाय.